आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. ट्रक चालकाच्या संपामुळे नाशिकमध्ये पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा. नाशिक केंद्र सरकारच्या वाहन चालकांचे कडक नियम कायदा केल्यामुळे संपूर्ण देशभरात ट्रक चालकांनी 3 दिवसाचा संप पुकारलेला असून यामुळे पेट्रोल पंपावरील डिझेल, पेट्रोल, गॅस साठा संपुष्टात आला असून नाशिकमध्ये पेट्रोल डिझेल भरण्यासाठी वाहनधारकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. त्यामुळे अनेक सर्वसामान्य नागरिकांची धावपळ झाली. केंद्र सरकारने वाहतूक चालकांच्या विरोधात कडक कायदे केले असून त्यासाठी ट्रक चालक यांना हे कायदे मान्य नाही, या कायद्यांमध्ये बदल करावा यासाठी दिनांक 1 जानेवारीपासून 3 दिवस पेट्रोल पंप बंद असून त्यामुळे नागरिकांची पेट्रोल पंपावर खूप गर्दी झाली. तसेच काही पेट्रोल पंपाच्या रात्रीच पेट्रोल डिझेल साठा संपल्याने अनेक पेट्रोल पंप बंद होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेट्रोल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.